100 वर्षापूर्वीची चूक महाराष्ट्र पुन्हा करतोय का? मराठा आणि ओबीसी वादावर सदानंद मोरेंचा सवाल. ओबीसी आंदोलकांच्या भेटीसाठी राज्यातील मंत्र्यांचं शिष्टमंडळ संभाजीनगरला दाखल. आधी हाके आणि वाघमारेंची तर नंतर ससाणेंची घेणार भेट. भुजबळ, महाजन, भुमरे, पडळकर, शेंडगे राहणार उपस्थित. आमची एकही नोंद खोटी नाही, मनोज जरांगेंचा दावा. हाके भुजबळांचीच भाषा बोलतात, मनोज जरांगेंचा गंभीर आरोप. बोगस प्रमाणपत्र देणारे तसेच घेणारेही गुन्हेगारच, मुख्यमंत्र्यांचा जरांगेंना टोला, छगन भुजबळांची माहिती. तर मंत्र्यांचं शिष्टमंडळ आज ओबीसी आंदोलकांची भेट घेऊन चर्चा करणार, छगन भुजबळांची माहिती. आरक्षणाबाबत सर्वपक्षीय चर्चा हाच एक मार्ग, संजय राऊतांचं वक्तव्य. मोदी सरकार अपयशी ठरल्यानं आरक्षणाची मागणी, कायदे बनवतात अंमलबजावणी होत नाही, संजय राऊतांचा सरकारला टोला. रवींद्र वायकरांच्या खासदारकीला न्यायालयात आव्हान. अपक्ष उमेदवार भरत शहांची उच्च न्यायालयात धाव. मतमोजणीत गैरप्रकार, बेकायदेशीरपणाचा आरोप. ठाकरे गटाचाही वायकरांच्या निवडीवर आक्षेप. शक्तीपीठच्या भूसंपादनास स्थगिती, महामार्गाच्या फेरआखणीचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. शेतकऱ्यांचा विरोध असलेल्या ठिकाणी फेरआखणी. मुख्यमंत्री आज उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक, अहमदनगर आणि जळगाव जिल्ह्याचा करणार दौरा. 10 वर्षांचा तुरुंगवास, 1 कोटी दंड. देशात काल रात्रीपासून पेपर लीक विरोधी कायदा लागू. सरकारकडून कायद्याची अधिसूचना जारी. पोर्शे अपघाताप्रकरणी आरोपीच्या वडिलांना जामीन मंजूर. गाडी दिल्या प्रकरणातील दाखल गुन्ह्यात जामीन, पण इतर 2 गुन्ह्यात कोठडी कायम.